ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत किल्लेदार वकील महिपतची बाजू कशी चांगली आहे पटवून देत असतात. अर्जुनही महिपतच्या विरोधातील साक्षीदार कोर्टासमोर उभे करतो. दोन्ही पक्षाचं बोलणं ऐकून कोर्ट असा निर्णय देतं की जमीन मिळवण्यासाठी महिपत शिकरेने बेकायदेशीर मार्गाचा वापर कर केला आहे. त्यासाठी कोर्ट त्यांना दोषी मानत पंचवीस हजार रुपये दंड सुनावत आहे. तसेच समज देत आहे त्यांनी असे कोणतेही गैरकृत्य करू नये. तसेच कोर्टाने आदेश दिला की महिपत शिकरेने जनता चाळीच्या जमिनीवर कुठलेही बांधकाम करू नये. कोर्ट साक्षीच्या विरोधात असा निर्णय देते की साक्षी शिकरे मद्यपान करून गाडी चालवत असल्यामुळे कोर्ट त्यांना दहा हजार रुपये दंड देत आहे. याशिवाय ड्रायव्हिंग लायसन तीन महिन्यासाठी सस्पेंड केलं जात आहे. आज सादर केलेल्या बाबींवरून हे तर सिद्ध होऊ शकलं नाही की विलासचा खून साक्षी शिकरे यांनी केलेला आहे, पण तशा संशयाला जागा नक्कीच निर्माण झाली आहे. तसे पुरावे सादर केले तर हे कोर्ट त्याचा नक्कीच गांभीर्यानं विचार करेल. हा निर्णय देऊन कोर्टाची वेळ संपते. मधुभाऊ जाताना सायली आणि अर्जुनला आशीर्वाद देतात. सायली अर्जुनला म्हणते की सर आज तुम्ही तर बाजीच मारली, पण कुसुमताई बोलते की खून साक्षीने केला आहे हे कुठं सिद्ध झालं आहे. अर्जुन बोलतो ते सिद्ध झालं नसेल पण आपण गुन्हेगाराच्या आणखीन जवळ गेलो आहे. कोर्टासमोर महिपत आणि साक्षी चांगली माणसं नाहीत हे सिद्ध झालं आहे. सगळे आनंदी असतात. चैतन्य मात्र खूप टेन्शनमध्ये असतो. महिपत, साक्षी, प्रिया, नागराज कोर्टाबाहेर जमतात. महिपत बोलतो की या चाळीतील लोकांनी तोंड उघडलंच कसं, माझा घास घ्यायला निघाले होते हे, एक एकाची तोंड कशी गप्प करतो ते बघाच आता. तो बोलतो की हे प्रकरण त्या अर्जुनला कळालंच कसं. प्रिया सांगते की ती कुसुमताई त्या जनता चाळीत राहते, मग अर्जुनपर्यंत या गोष्टी पोहोचायला कितीचा वेळ लागणार आहे. नागराज महिपतला म्हणतो तुझा नेम चुकला नेहमीप्रमाणे, हे सगळं प्रकरण आपल्या अंगाशी आलं नाही म्हणजे झालं. साक्षीला जाम टेन्शन येतं की हा अर्जुन आपल्या इतक्या जवळ येऊन पोहोचला आहे की कोणत्याही क्षणी तो आपल्याला पकडू शकतो आणि तो मूर्ख चैतन्य आपल्याला काहीच उपयोगी पडत नाहीये. महिपत म्हणतो की त्या अर्जुन सुभेदारला आता मी सोडत नसतो, चार बाजूनी अशी कोंडी करतो ना दयेची भीक मागत येईल माझ्याजवळ, तडफड होईल त्याची. कल्पना प्रताप त्यांच्या रूममध्ये बोलत असतात. प्रताप तिला विचारतो कसलं प्लॅनिंग करतेस तू, नक्की काय चालू आहे. कल्पना म्हणते हा सस्पेन्स मी जेवताना सगळ्यांसमोर सांगणार आहे, आता नाही, जरा धीर धरा. साक्षी आणि प्रिया साक्षीच्या घरी बसतात. महिपत खूप चिडलेला असतो. त्याच्या रूममधून वस्तूंच्या आदळ आपटाचे आवाज ऐकू येऊ लागतात. प्रिया साक्षीला म्हणते की असले आवाज सहन करायची तुला सवय असेल पण मला नाही. साक्षी वर जाऊन महिपतला आवाज देते आणि दार उघडायला सांगते. नंतर प्रियाही जाते आणि दोघेही महिपतच्या बेडरूमचं दार जोरजोरात वाजवतात. अर्जुनला सायली कॉफी आणून देते. सायली म्हणते खरं तर आज मी तुम्हाला thank you म्हणायला हवं, आज तुम्ही एका दगडात दोन पक्षी मारलेत. अर्जुनला सायलीचं बोलणं कळत नाही. तो म्हणतो मी आणि पक्षी मारले कधी, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी कधी कोणत्या ॲनिमलला आणि बर्डला हार्म करत नाही, मी तर कोर्टात होतो. अर्जुनचे हे विचित्र वागणं बघून सायली हसायला लागते. ती म्हणते अशी म्हण आहे, आज तुम्ही दोन महत्वाची कामं केली आहेत. एक जनता चाळ महिपतच्या घशात जाण्यापासून वाचवली आणि दुसरं म्हणजे कोर्टासमोर हे सिद्ध केले की महिपत काय लायकीचा माणूस आहे. तो आणि साक्षी आश्रमाच्या जागेसाठी विलासचा खून पण करू शकतात हे देखील तुम्ही सिद्ध केलं आहे. सायली अर्जुनला म्हणते आज मधुभाऊ पण किती खुश होते. अर्जुन तिला म्हणतो की प्रत्येक कोर्ट हेअरिंग नंतर तुम्ही मला असेच thank you म्हणणार आहात का? सायली म्हणते माझ्यासाठी प्रत्येक पुढे गेलेलं पाऊल तितकंच महत्त्वाचं आहे. अर्जुन म्हणतो तुम्ही तुमचे सगळे thank you एकत्र करून ठेवा, ज्या दिवशी मधुभाऊ सुटतील त्या दिवशी हे सगळे thank you एकत्र द्या मला. सायली म्हणते, ज्या दिवशी आपण ही केस जिंकू आणि मधुभाऊ सुटतील माझ्यासाठी हे शब्द खूप महत्त्वाचे आहेत. त्या दिवशी तुम्ही वाटेल ते मागा, मी तुम्हाला नक्की देईल. अर्जुनला आनंद होतो, तो म्हणतो खरंच जे मागेल ते द्याल? सायली म्हणते हो, अगदी माझ्या क्षमतेपेक्षाही मोठं असलं तरी मी देईल. अर्जुन म्हणतो लक्षात ठेवा, तुम्ही मला प्रॉमिस करत आहात, ज्या दिवशी मी तुम्हाला तुमच्या प्रॉमिसची आठवण करून देईल तेव्हा मागे हटायचं नाही. सायली म्हणते नाही हटणार, मी शब्द दिला आहे. सायली मधुभाऊच्या आठवणीत रमते. ती मधुभाऊंसोबतचे तिच्या आश्रमातील दिवस आठवते. नंतर दोघंही जेवायला जातात. साक्षी आणि प्रिया महिपतला आवाज देत असतात आणि दार उघडण्यासाठी ओरडत असतात. थोड्या वेळाने महिपत दार उघडतो आणि रूम बाहेर येतो. रूममधल्या सगळ्या वस्तूंची त्यांनी तोडफोड केलेली असते. नंतर तो बंदूक घेतो आणि म्हणतो, ही अख्खी बंदूक जोपर्यंत त्या अर्जुन सुभेदारच्या छाताडात रिकामी नाही करत तोपर्यंत मी गप्प बसत नाही. साक्षी म्हणते, तुम्ही फासावर जाणार आहात का की मरेपर्यंत जेलमध्ये राहणार आहात? महिपत संतापलेल्या अवस्थेत बोलतो की त्या अर्जुनने खूप अपमान केला आहे माझा कोर्टात, त्याला मी सोडत नसतो. नंतर साक्षी महिपतच्या हातातील बंदूक स्वतःच्या डोक्यावर ठेवते आणि महिपतला शूट करायला सांगते, तुम्ही माझा जीव घ्या. महिपत बंदूक खाली घेतो. साक्षी म्हणते, त्याचा जीव घ्यायचा आहे ना तुम्हाला, मग तुम्ही फासावर जाणार, मग जीव तर असाही जाणार आहे माझा, मग मला शूट करा. ती महिपतला म्हणते की तुमची काय अवस्था असेल, तुम्हाला काय वाटत असेल ते कळतंय मला, पण अर्जुनला मारण्यासाठी मला बंदुकीची गरज नाहीये, त्यापेक्षाही एक मोठं हत्यार आहे माझ्याकडे आणि आता ते हत्यार बाहेर काढण्याची वेळ आली. असं गाफील ठेवून जखम करेल की रक्ताचा एक थेंबही सांडणार नाही, तडफडून तडफडून जीव जाईल त्याचा. महिपत बोलतो की तो मेलाच पाहिजे. प्रिया साक्षीला म्हणते, जे काही करायचंय त्याचं प्लॅनिंग सुरू करतो आता. प्रताप कल्पनाला सस्पेन्स ओपन करायला सांगतो. सगळे तिला विचारतात की काय आहे सरप्राईज, प्लीज सांग. नंतर अर्जुन आणि सायली तिथे येतात. अर्जुन हातात प्लेट आणि चमचा घेऊन वाजवू लागतो आणि म्हणतो, मिस कल्पना प्रताप सुभेदार यांच्याकडे काहीतरी सरप्राईज आहे आणि ते ऐकल्याशिवाय कोणीही जेवणार नाही. नंतर सगळेच वाटी चमचा घेऊन आवाज करू लागतात आणि जेवणार नाही असं ओरडू लागतात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की कल्पनाने सायली अर्जुनसाठी हनीमूनचं पॅकेज प्लॅन केलेलं असतं. सायली त्या प्रवासासाठी मी जाणार नाही असं अर्जुनला सांगते. अर्जुन तिला म्हणतो, तुम्ही मला काय बोलताय, मम्माला बोला. चैतन्य घरी येतो. सायली अर्जुन चैतन्याला पुढे करतात, सांगतात की खूप कामं आहेत, इम्पॉर्टंट केस आहे ना आपली. नंतर कल्पना समोरून हे स्पष्ट करते, फायनल बुकिंग करण्याआधी मी चैतन्याकडून ही खात्री करून घेतली होती की पुढच्या आठवड्यात काही काम नाहीये ना अर्जुनला, आणि नंतरच मी बुकिंग केले आहेत. तर प्रेक्षक, तुमच्यावर त्या मराठी मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.